मे महिन्यात सुमारे दहा दिवस झालेल्या मुसळधार पावसाने उंबरज विभागातील वीट भट्टी व्यावसायिकांना फटका बसला असून नव्वद वीट भट्ट्यांचे सुमारे तीन कोटीवर नुकसान झाले आहे यामुळे वीट भट्टी मालक चालक हाताश झाला असून नुकसान भरून कसे काढायचे हा प्रश्न वीट व्यावसायिकासमोर उभा टाकला आहे वीट भाजण्यासाठी नसलेल्या भट्ट्यांचे पावसाने आतोनात नुकसान झाले असून नवीन वीट तयार करण्याचे काम थांबल्यानेही कोट्यावधींचे नुकसान झाले आहे आसमानी संकटाने वीट व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान झाले आहे वीट भट्टी व्यवसायात अनेक नवीन व्यावसायिक बँकांना घरे शेती तारण ठेवून लाखोंचे कर्ज घेऊन या व्यवसायात उतरले आहेत परंतु पावसाने त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून नेला आहे उमरज वडोली भिकेश्वर कोर्टी भोसलेवाडी शिवडे हद्दीत वीट भट्टींचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे वीट व्यावसायिक विजय जाधव यांचे पंधरा लाख हरिचंद्र कुराडे दहा लाख धनाजी बागल आठ लाख विनायक रामचंद्र जाधव पंधरा लाख सचिन त्रिंबक माने दहा लाख सचिन बाळासाहेब कदम पंधरा लाख सचिन कृष्णाथ साळुंखे सात लाख गुंडोजीराव राजभा केदार आठ लाख अरविंद थोरात वीस लाख बाबासो जाधव दहा लाख तसेच अर्जुन राठोड नानासो चव्हाण अशा नव्वदहून अधिक वीट व्यावसायिकांचे प्रत्येकी लाखोंच्या घरात नुकसान झाले आहे महसूल प्रशासनाने या आसमानी संकटातून वीट व्यावसायिकांचे नुकसानीचे पंचनामे करून वीट व्यावसायिकांना भरपाई देण्याची मागणी होत आहे शंकर कोराडे पस्तीस वर्षे मी धंदा करतोय असा कधीही पाऊस झालेला नाही आणि तरी गेल्या वर्षी दोन वळी पडले तरी सात सात थर गेले भाजलेल्या बटीतले आता तर फार आठवडाभर पाऊस पडतो तरी ह्यात नाही ना निम्म्याला निम्म्या बट्या खराब निघणारच आहे तरी आमचा शास शासकीय विभागाने आमचं थोडंफार आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती आहे वीजभट्टी व्यावसायिक आहे उमरतीत उमरजी विभागात आता जो पाऊस पडला तुफान पडलेला आहे पाऊस आता आम्ही दहा वर्ष मी आता नवीन धंद्यात आलो एक दहा वर्ष झाले आमची परिस्थिती काय एवढी नव्हती मी कर्ज बाजारली म्हणजे थोडक्यात भांडवल नसताना बँकेकडनं कर्ज काढलं पत संसरे कर्ज काढलं आमचं घर घाण ठेवून सगळे कर्ज धंदा चालू केलेला आहे आणि दोन तीन वर्ष मागे रेट न मिळाले आमच्या पावसात ह्याच्यात बेटाचं नुकसान आम्हाला पैसे काही मिळाले नाहीत आणि चालू वर्षात आता कुठंतरी थोडंसं हे झाल्याचं वाटत होतं तेवढंच काय जरी या पावसाने इतकं मोठं नुकसान केलं आमचं हे नुकसान आमचं न भरून घेण्यासारखं आहे आणि असं जर अवकाळी पावसानं जर तणका दिला जर प्रत्येक वर्षी जर आमचं असं नुकसान होत गेलं तर आम्ही करायचं काय आणि आमचं जे कर्ज राहिलेलं आहे अंगावर ते फेडायचं कसं आम्ही तर ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून शासनानं किंवा महाराष्ट्र सरकारनं ह्याच्यावर कुठंतरी कायदा एखादा बनवावं आमच्यासाठी की जेणेकरून आमचं जर इथून पुढे जर नुकसान झालं तर त्याला काय तर थोडं फुलानं काय आम्हाला फुलं भरपाई मिळावी एवढीच आमची दरबारी विनंती आहे नमस्कार आज या ठिकाणी उंबरज आणि उमरज परिसरामध्ये जो काही अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये झाला त्यामध्ये आमच्या वीडभट्टीधारकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष हा व्यवसाय करत असून आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये कधीही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला पा। नव्हता साधारणत मेच्या पंधरा तारखेपर्यंत आमचा हा व्यवसाय चालू असतो त्यामुळं कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात फळामध्ये असतो त्या प मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं व वीटभट्टीधारक मेटाकुकीला आलेले आहेत तसेच ज्या भट्ट्या पेटवलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा गेलेच्या आठ ते दहा दिवस पाऊस मुरत असल्यामुळे त्याही भट्ट्या विजण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे त्याचबरोबर मालाची क्वालिटी बिघडण्याचा मोठा धोका यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जो माल आता खराब झालेला आहे त्याचं नुकसान हे न भरून येण्यासारखे आहे हे युवक बेरोजगार असून यांनी बँकेकडनं मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे बाहेरील राज्यातून किंवा इतर जिल्ह्यातून कामगार आणून हा व्यवसाय केला जात असतो कामगार तर त्याच्यात होणाऱ्या नुकसानामध्ये काही सहभागी नसतात हा सर्व होणारा बुर्दोंड हा त्या वीड भट्टीधारकावरच पडत असतो तरी ह्या ह्याचा शासन दरबारी काहीतरी निर्णय होऊन आमच्या वीड भट्टीधारकांना योग्य तो मोबदला मिळावा ही नम्र विनंती धन्यवाद नमस्कार उंबरज विभागातील वीटभट्टीधारक भैरनाथ वीटभट्टी मालक चालक संघटनेच्या वतीनं मी बोलत आहे उंबरज मध्ये कोर्टी भोसलेवाडी शिवडे उमरज बडोली कोनेगाव या विभागातून जवळजवळ आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं वीटभट्टीचा व्यवसाय उंबरज विभागात चालत आहे पण यंदा जे पावसानं नुकसान झाले हे तीस पस्तीस वर्षात असा कधीही पाऊस उन्हाळी पाऊस असला तरी तास दीड तास दोन तासाचा पाऊस असायचा यंदाच्या पा पाऊस हा खूप आठ ते दहा दिवस कंप्लीट मुसळधार पाऊस कोसळला आहे या मुसळधार पावसामुळे होणारे नुकसान खूप मोठे झालेले आहे उंबरज विभाग म्हणजे कोर्टी भोसलेवाडी वडोली कोनेगाव शिवडा असेल या विभागातून जवळजवळ दीड ते दोन कोटी वीट बट, वीट होणारी वीट जी तयार होणारी वीट आहे त्याचं जा नुकसान झालं आहे त्या पट्टीत प्रत्येक वीटभट्टीवाल्याचं किती नुकसान झालं असेल हे विचार करण्याजुक्त आहे प्रशास शासनाला आमची अशी विनंती आहे की आपण वीटभट्टीधारकांच्याकडून महसूल किंवा बिगर शेती करतात तर ह्या वीटभट्टीसाठी काहीतरी कायदा काढून येणाऱ्या काळात कि किंवा यंदा इतके खूप नुकसान झालेले आहे तर ह्याचे पंचनामे करण्यात यावे किंवा काय थोड्याफार प्रमाणात तरी नुकसान भरपाई मिळावी